हे आमच्या मालवणचे गुंजले आता कापायचे. आता कापूक सुरुवात करायची.
काकू, त्या गुंजल्यामध्ये काय काय काढतात आपण, काय काय काढतो?
आम्ही घाण काढून टाकतो.
अच्छा, हे गुंजले मासे किती म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये सापडतात इकडे, कसं सापडतात?
इकडे गाव भेटतात.
अच्छा, गुंजले चवीला कसे असते, तुम्ही खाल्ले असेल?
चांगले असतात.
तुम्ही खात नाही मासे?
हे नाही खायचं. इसवणही नाही, आम्ही बारीक मासे खातो.
हे आपल्या इकडे कसे किलो, इथं काय भाव फुटतो यांचा इथे?
हेंका विचारा काय भाव.
कसा भाव फुटला दादा?
भाव कसा ते.
ही जी मोठी घेतली 275 पर kg.
275ला एक पीस पर KG. अच्छा,
आणि ही छोटी दिसत आहे ही 200 रुपीज.
हां, 200 रुपीला पर KG. मग हे तुम्ही आता तुम्हाला नक्कीच आवडत असेल म्हणून तुम्ही आता हॉटेल चाललं.
हॉटेलला चाललंय सगळं.
ग्रेव्ही बनते याचं की फ्राय बनतो?
सगळं बनतं इकडं बनतं, फ्राय पण खाऊ शकतो तू.
हां, अच्छा.
सगळं टोटली. चांगली करा जरा.
<laughs>
तू सारखो जातो तू. हो, घ्या कापूक घ्या.
हा ठेव आता, कापून ठेव, कापून ठेव.
आता गुंजलोमध्ये आपण बाकीच्या माशासारखंच मुंडी आणि कल्ले आणि हे काढतो. गाभोळी असते याला?
हां, गाबोळी असतं, मोठी असली तर गाबोळी असतं.
मोठे असेल तर असतं.
हां, नाही तर बारीक हे का गाबोळी नाही.
हां, मग काकू आपलं नाव काय?
माझं नाव छाया.
छाया. अच्छा, आता आपण सकाळी 7:30 वाजलेत आणि इथं मालवण मच्छी मार्केटला आहोत.
हो,
इथं 2 टाईम लिलाव भरतो ना?
2 टाईम.
सकाळी किती वाजता?
सकाळी 7 वाजता आणि संध्याकाळी 4 वाजता.
हां, आणि इथे जे मच्छी येतात ते मच्छीमारे जे कापून, सॉरी, मासं पकडून आणतात संध्याकाळचे, तर बोटी लागतात आणि त्यानंतर इथे येऊन त्याचा लिलाव होतो.
बोटी लागतात. हो.
साधारणपणे इथं आपल्या इथं चुरमाईचा काय भाव पडतो इथे?
आताशी सध्या काहीतरी 1100 रुपये काहीतरी भाव आहे.
हां, पण आता मोठी मच्छी अवेलेबल नाही सध्या.
आता सध्या मोठी नाही मच्छी आहे, बारीक मच्छी.
अच्छा, आणि बांगडा?
बांगडा हा आहे हजारान काहीतरी टोपली आहे.
टोपली 1000 रुपये टोपली.
हां, हजारभर टोपली.
अच्छा, मग तुमचं इथं कापायचं मासं कापायचा व्यवसाय असतो, मग तुमचं भाव कसा असतो किलो वाईज?
आमचे हॉटेलवाले असले तर भाव देतात ते.
हां, एका किलोला तुमचा काय चार्ज असतो कापायचा?
हे कापायचं आमचं, ते कापायचं म्हणजे हे नाही कापायचं, हे हॉटेलवाले आमका 20 रुपयाने देणार.
हां, 20 रुपये किलो.
हां, किलो देणार.
अच्छा, मग हे आता बांगड्यासारखं आपण कट करणार का सेम?
हां, बांगड्यासारखे असे कट करणार.
मालवण मच्छी मार्केटला सर्वात तेजीचा टाईम कोणता असतो? माशाची आवक जास्त असते, मासे जास्त येतात, भाव चांगला म्हणजे व्यवस्थित.
बुधवार आहे, शुक्रवार आणि रविवार आणि शनिवार, 4 वार.
हां. अच्छा. आणि महिन्यामध्ये बोलायचं असेल तर दिवाळीनंतर कधी असतं म्हणजे किंवा
दिवाळीनंतर असतं मग. दिवाळीनंतर स्वस्त असतं मासे.
स्वस्त असतात मासे?
चतुर्थीचे कोण खायत नाही इकडे ना,
हां. आणि सीझनला लगातार सुट्ट्या आल्या की मग कसं होतात?
मग महाग भेटतात.
महाग होतात. <chuckles> खूपच महाग होतात मासे.
मग खूप महाग.
तुम्ही आता भरपूर वर्ष इथे मला वाटते हा व्यवसाय करत असाल मच्छी कटिंग.
हो,
तर साधारणपणे किती वर्ष झाले आपल्याला इथे?
मी खूप वर्ष आले. लहान वाटलं म्हणजे 15 एक वर्ष होतं तेव्हापासून या काम करतो.
15. अरे बापरे!
हा म्हणजे मोठे मोठे मासे कापले आम्ही.
तुम्ही हां.
आता नाही आपले, तेव्हा मोठे मोठे मासे येत ना.
आता आता खूप माशांचं प्रमाण कमी झालं असं ऐकलंय मी.
हो, आता कमी झाला मासे.
म्हणजे त्यावेळेस जर 100 मासे सापडत असेल तर 10 सापडतात.
हो, आता मासेच नाही ना, कमी.
हं. तुमच्याकडे सगळ्यात मोठा आतापर्यंत किती किलोचा मासा येऊन गेला कापण्यासाठी?
आता नाही आला आहे.
आतापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये तुमच्या?
येतात 15 किलोचो, 8 किलोचो असे येतात.
तुम्ही कधी 30-40 किलोचा मोठा मासा कापलाय?
नाही, तेवढा मग अगोदर कापी मी, आता नाही.
नाही? आता तुमचा हा तो कटिंगचा व्यवसाय, हे सगळं हत्याराला धार करणं वगैरे तुम्ही घरीच करता की तुम्ही करून आणता?
नाही नाही, करून आणतो. एका हत्यारात 30 रुपये द्यायचे ह्या.
अरे बापरे! मग ते 30 रुपयाचा धार केल्यानंतर तो किती दिवस टिकते धार ती चांगली?
एक दिवस नाही तर 2 दिवस टिकणार, परत जावायला.
मग तुम्हाला परत जावं लागतं. पण असे पण हत्यार बॅकअपमध्ये ठेवत असतात ना, या 2-3 2-3 तरी असतील एकासारखे हत्यारं.
आम्ही एका वेळात 2-3 2-3 नाही, 4-5 4-5 नेतो.
हां.
4-5 नाही तर 6 असे नेतो.
अच्छा.
हत्यारा लावायची, धार काढायची.
पण घरी पण असं बघ हे असतं हत्यार धार करायचं आणि याला पण घोळून तुम्ही तात्पुरती धार करू शकता ना?
ह्याला ना.
हां.
हो
पण तुमचा सगळा व्यवसाय हा धारवरच आहे.
हो.
तुमच्यासमोर माल पडून असेल तर पटापटा कापून गेला पाहिजे, नाहीतर कस्टमरला वेटिंग पण कमी करावं लागले पाहिजे.
क्या
सगळ्यात कटिंग करायला मासा सोपा कोणता?
सुरमई.
सुरमई.
हां, अवघड हे मासे.
आणि अवघड? हे मासे?
याला काटे काढायचे, खवळा काढायची आणि आजची घाण काढायची.
हां. बरोबर. ह्याला खवले, सुरमईला खवले नसतात.
नाही. हो, शार मासा.
हां.
ह्याला खवळी नसतात, ह्याची फक्त चामडी काढायची. ही बघ वरची काढायची.
चामडी. ह्याला मुसी बोलतात ना? शार्क?
हा, मुशी म्हणतात शार.
पण हा खायला कसा असतो?
चांगला असतो.
अच्छा.
आणि खेकडे नीट करण्याचा भाव पण तुमचा 20च रुपये सेम.
हां, 20च रुपये देतात, 20-30 रुपये देतात.
मग तुमचं घर चालण्या एवढं तुमचं होतं का मग एवढं?
होतं म्हणजे 200-100 रुपये होणार.
अच्छा, 200 रुपये.
200-100 रुपये होतं, घर चालतं ना आपला तेवढ्यावर.
हां. आणि मग तुमचं हे आता ज्यावेळेस मच्छी मार्केट बंद होईल सीझनमध्ये, आता मला वाटतं मेच्या शेवटच्या शेवटच्या आठवड्यापासून ते नारळी पौर्णिमा बंद, मग तुमचं कसं काय मग घरी बसून तसं?
तेव्हा काही नाही, बंद. मग काय हे कमवतो ते चारणे आठाणे ठेवायचे साठायाक आणि ते खायचे पाऊसभर.
हां. अच्छा. त्यावेळेस काम वगैरे दुसरं काहीच नसेल ना?
कामच नसतं ना, कायच नसतं काम.
खाडीचे मासे येतात का तेवढे?
हो, खाडीचे मासे असतात.
खाडीचे मासे, तांबोशी वगैरे?
हो, बारीक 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 असतात.
अच्छा.
तेव्हा पावसात, एवढ्या पावसात येणार कोण तिकडे सून, आणि हा पाणी भरणार फुलं फुल पूर्ण भरतं पाणी.
हां हां, पूर्ण भरतं ते. अच्छा. स्ट्रगल आहे, स्ट्रगल आयुष्यात, कामामध्ये पण. आता बाजून भरपूर तुम्हाला हे सगळे तुमच्याकडे आलेले आहेत ना कटिंग करायला?
हो, हे कटिंग करायला ना, त्या हॉटेलच्या आहेत.
मग कस्टमर तेवढं थांबतो का एवढा एवढा वेळ आपला आपलं? अच्छा, घेऊन जाणार.
आता ते हॉटेलवाले येऊन घेऊन जाणार, साफ करून देणार, हॉटेलवाले येऊन घेऊन जाणार.
हां. अच्छा. तर मंडळी एक अशा पद्धतीने असतं हे. परत आलं नवीन स्टॉक, बांगडा आला वाटतं आता. बांगडा आला. ही टोपली कशी मिळाली दादा?
1300 रुपये.
1300 रुपयाला टोपली. बघा मालवणचा भाव साधारणपणे मला वाटतं 30-40 असतील याच्यामध्ये, 40 एक
ह्याच्यात
जास्त.
जास्त असतील.
हे दोन बांगड्या त्या पिशवीत घाल. भाजूक कर.
आता हा बांगडा ताजा की कसं कसं ओळखायचा,
हे ताजं आहे, हे सौंदाळे आहेत.
म्हणजे काय फरक असतो ताज्या बांगडा? सौंदळ आहेत हे.
हां, बांगडा नाही आहे, सौंदाळे आहेत,
अच्छा, सौंदळ आहेत, बांगड्यासारखे दिसत आहेत.
बांगड्यासारखेच दिसत आहेत.
तिकडे दोन बांगडे आहेत ते वाले तुम्हाला दिलेले.
हो, ते त्याला त्याचे त्याने हाडलेले.
अच्छा. पण ताजा बांगड्यामध्ये काय फरक असतो? म्हणजे ताज्या बांगड्याचा कल्ला अगदी
हे लाल भडक असतं, ही बघा, ही बघा,
आता एक दिवसात असेल तुम्हाला वाटतंय?
हे आजचे आहेत.
आजचे आहेत.
हां, डोळे लाल, हे लाल नाही आहेत, डोळे काळे आहेत.
आणि डोळ्यामध्ये काय असतं? डोळे पण लाल असतात? हां. अच्छा. तर अशा अशा काही गोष्टी असतात इकडे मालवण मच्छी मार्केटला. आणि काकू आपलं नाव परत सांगा एकदा.
माझं नाव छाया.
आशा छाया. काकू इथे मासे कट करण्याचं काम करा, सकाळ संध्याकाळ असतात. इकडे आला, मच्छी घेतली तर आवर्जून भेट द्यायचं, मासे कट करून घ्यायचं. आणि बोलायला अगदी छान आणि खूप काही गोष्टी तुम्हाला इथं समजतील. त्यांचा खूप संघर्ष पण आहे, मेहनत पण तेवढी आहे. आणि आला त्या बाजूला कधी तर नक्की भेट द्या आणि त्यांना आवर्जून सांगा तुमचा व्हिडिओ बघितला.
हो,
आणि मंडळी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद काकू.
हां.